लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 30 डिसेंबरच्या भागामध्ये कला आणि अद्वैत आता ताडी वगैरे पिऊन हे आता रूममध्ये आलेले असतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं खरे? तू सगळ्यात पहिले दार बंद कर. यावरती कला म्हणते, तुझं काय चाललंय? तू या सगळ्यामध्ये काय करतो आहेस? त्यावरती मग आता इकडे कला दार बंद करते आणि त्यानंतर कला म्हणते, तुला झाले तरी काय? या सगळ्यामध्ये तुला चढले वाटतं. यावरती अद्वैत म्हणतो, मला नाही काय चढलेली आहे, तुलाच चढले, तुला इतकं राग आलाय ना. यावरती कला म्हणते, हो राग तर मला आलेला आहे. ज्या वेळेला लग्नाची बायको समोर असते त्यावेळेला या सगळ्यामध्ये तुझं लक्ष फार ठिकाणी असतं रे. लग्नाच्या बायकोची जागा ही कुणीही घेऊ शकत नाही. जर माझी जागा घेण्याचा कुणी प्रयत्न केला तर मात्र त्याची गाठ माझ्याशी आहे, मी त्याला सोडणार नाही. यावरती अद्वैत म्हणतो, काय करशील तरी काय? यावरती कला म्हणते, ते त्या त्या वेळेला करेन. यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही ग, तू काही करू शकत नाहीस. कसं आहे, तुला जर का वाटत असेल की तुझ्याच्याने कोणी पटावं, तुझ्यावरती कोणी मरावं, तर कसं असतं माहिती आहे का, तशी पर्सनॅलिटी असावी लागते. ही अशी तुझ्यासारखी पर्सनॅलिटी असून काही होत नाही. यावरती कला म्हणते, माझ्यासारखी? माझ्यासारखी म्हणजे कशी? त्यावरती अद्वैत म्हणतो, ते कसं आहे माहिती आहे ना, 1 2 3 4 बुटकं वांग शूर फार. यावरती कला म्हणते, काय मला काय बोललास तू? यावरती अद्वैत म्हणतो, हो अगं बुटकं वांग असतं ना ते फार शूर असतं, पण पर्सनॅलिटी नसते ना. 1 2 3 4 बुटकं वांग शूर फार. मी लहानपणी हे असंच बोलायचो. कला म्हणते, तुला जे काय बोलायचं ते बोल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये जर का बायको म्हणून माझी कोणी जागा घेण्याचा प्रयत्न केला ना तर त्याला मी सोडणार नाही. कला अजूनही त्याच विषयावरती अडकलेली असते. ती जी मुलगी कला आणि अद्वैत यांच्यामध्ये येऊ पाहत असते त्याच मुलीच्या बाबतीत आता ती बोलत असते. हे सगळं चालू असताना अद्वैत म्हणतो, तू बास कर, किती कटकट कटकट करशील. आणि दोघांची भांडणं चालू असतात, दोघं एकमेकांना चिडवत असतात. त्याच वेळेला अद्वैतचा तोल जातो, तो कलाला मिठी मारतो, दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये अडकलेले असतात. त्याच वेळेला इकडे सरोज चिडलेली असते, ती फोन लावत असते आणि ती सांगते, नाही नाही, हे जरा अद्वैतचं अतीच चाललंय. याआधी माझा एक फोन कॉल झाला की ताबडतोब ताबडतोब फोन उचलायचा, पण हल्ली हल्ली मात्र आता मगाशी रिंग तरी वाजत होती, पण आत्ता आत्ता ना not reachable सांगतायत. मला तर काही कळत नाही. आधी अद्वैत इतका बेजबाबदार कधीच नव्हता, पण हल्ली त्याचं बेजबाबदार वागणं हे मला खूप खटकायला लागलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा सांगायला लागतात, हे बघ सरोज, तू काही काळजी करू नकोस, काही होणार नाही आहे, तिकडे सगळं व्यवस्थित असेल. यावरती सरोज चिडते आणि आबा तुम्हाला मी काय बोलते ते कळतच नाही आहे की तुम्हाला कळून घ्यायचं नाही आहे. अहो, या अद्वैतचं लग्न झाल्यापासूनचं त्याचं वागणं बिघडलंय. म्हणजे याआधी कधीही कोणाच्या बोलण्याने तो कधी इन्फ्लुएन्स व्हायचा नाही, पण हल्ली हल्ली मात्र या सगळ्यामध्ये तो बायको जे बोलेल ते करायला लागलाय. आधी असा होता का? आत्ता जर का त्याने दिव्यागरच्या प्रोजेक्टबद्दल एकदा तरी विचारलंय का? कुठच्या त्या गावामध्ये अडकून पडलाय, त्याला गरज नाही का वाटत की दिव्यागरच्या प्रोजेक्टबद्दल विचारावं? पण नाही, या आधीचा अद्वैत जर का असता तर धावत पळत दिव्यागरला गेला असता, कामाला पहिलं प्रेफरन्स दिलं असतं. पण नाही, हल्ली त्याला कामाला प्रेफरन्स नाही द्यायचा आहे, बायको जे काही बोलेल त्याला प्रेफरन्स द्यायचा आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रजनी येते आणि रजनी म्हणायला लागते, वहिनी तुम्ही नका बरं काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल. त्यावरती आता इकडे संगीता येते. संगीता आल्यावरती मग मात्र सरोजच्या रागाचा पारा अधिकच चढतो आणि काही ठीक होणार नाहीये. जोपर्यंत यांची मुलगी आहे ना, यांची मुलगी जोपर्यंत आपल्या पुढे मागे घुटमळत राहणार आहे तोपर्यंत काहीही नीट होणार नाही याची मला खात्री आहे. मला माहिती आहे ना, ही ना आपल्याला सुखाने कधी जगूनच देणार नाही. असं म्हणत आता इकडे सरोज संगीतावरती सुद्धा घाणेरडे घाणेरडे आरोप करत असते आणि संगीताला या सगळ्यामध्ये खूप काही सुनावत असते. आबा तिला सांगत असतात, सरोज सरोज वेडासारखं काहीतरी करू नकोस, जरा तरी शांत राहा सरोज, असं म्हणत आबा तिला समजवण्याचं काम करतात. पण सरोजला काही ऐकायचं नसतं. ती सांगते ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता अद्वैतला तिकडून आणायला चालले. आबा म्हणतात, अगं तो म्हटलाय ना की तो सुखरूप आहे. त्यावरती मग आता सरोज सांगायला लागते, नाही तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला त्याला आणायला जायलाच पाहिजे, कारण काहीही झालं तरीसुद्धा त्याने या सगळ्यामध्ये ना आता सगळ्या लिमिट्सच क्रॉस करून टाकलेल्या आहेत. म्हणजे बघा ना, मी त्याला या ठिकाणी बघितले पण नाहीये, अजून त्याची तब्येत कशी आहे हे सुद्धा मला समजलेलं नाहीये. जर त्याच्या तब्येतीची काळजी मला नसणार तर कुणाला असणार, मलाच तिकडे जायला पाहिजे. असं म्हणत सरोज आता तिकडे जाण्यासाठी निघते. आबा तिला थांबवत असतात पण सरोज कोणाचं काही ऐकत नाही. मग मात्र इकडे आता सोहम म्हणायला लागतो, थांब सरोज काकी, मी सुद्धा तुझ्यासोबत येत आहे, असं म्हणत तो सुद्धा सरोज सोबत जायला लागतो. त्याच वेळेला सरोज आणि आता सोहम हे दोघं जण जिकडे आता लाईव्ह लोकेशन अद्वैतने पाठवलेलं असतं त्या ठिकाणी जायला निघतात. तोचपर्यंत कला आणि अद्वैत एकमेकांच्या मिठीत असतात, दोघं जण एकमेकांच्या मिठीमध्ये असतात आणि त्याच वेळेला नेमकी लाईट जाते. लाईट गेल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, हे काय घडलं, लाईट अचानकपणे गेल्या तरी कशा, काय चाललंय हे कळायच्या आतच लाईट्स गेलेल्या असतात. आणि कला म्हणते, तुझं काय चाललंय? दोघांच्यात एकमेकांच्यात परत आता वाद व्हायला लागतात. दोघं एकमेकांना पुन्हा तू बरोबर की मी बरोबर हे सगळं करत असताना अचानक अद्वैतचा तोल जातो. तोल गेल्यावरती अद्वैत आता बेडवरती पडतो, त्याच्या अंगावरती कला पडते आणि लाईट्स ऑफ असतात. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात आणि दोघंही जण अजूनही नशेतच असतात. दोघं नशेत असल्यामुळे या सगळ्यामध्ये काय चाललंय, समोर काय परिस्थिती आहे, दोघांनाही त्याचं भान राहत नाही आणि दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये आता असतात. तोपर्यंत इकडे आता कंटिन्युअसली फोन लावत असते सरोज आणि आता फोन काही लागत नसतो. मग ती सोहमला सांगत असते, हे बघ काहीही कर पण लवकरात लवकर गाडी आता तिकडे घे आणि लवकरात लवकर त्या गावात पोहोचायचा प्रयत्न कर. असं म्हटल्यावर ती सोहम म्हणतो, हो जे लाईव्ह लोकेशन पाठवलेलं आहे त्या लाईव्ह लोकेशनवरती आता मात्र गाडी घेऊन मी आलोय. लाईव्ह लोकेशनवरती गाडी घेऊन आल्यावरती इकडे ती आता दोघांचा फोटो दाखवत गावकऱ्यांना सोहम विचारायला लागतो, या मुलाला आणि या मुलीला तुम्ही कुठे पाहिलंयत का? असं म्हटल्यावर ती गावकरी सांगतात, हो हो हे आमच्या गावामध्ये आले होते, हे बघ ही इकडे रूम आहे ना, ती रूम आम्ही त्यांच्यासाठी दिलेली आहे आणि त्या रूममध्ये आम्ही त्यांना ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण त्या रूमच्या दिशेने येतात. ज्या वेळेला दोघं जण त्या रूमच्या दिशेने येतात त्यावेळेला घडलेला प्रकार हा अजून भयानक असतो. या सगळ्या प्रकारामध्ये आता मात्र अद्वैत आणि कला या दोघांना नको त्या अवस्थेमध्ये बघून आता इकडे सरोजच्या रागाचा पारा चढतो. ज्या गोष्टीची तिला भीती असते, ज्या गोष्टीमुळे तिला आता या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ वाटत असतं की तिकडे काय होत असेल, दिवस रात्र हे दोघं जण एकमेकांच्या सोबत आहेत, काहीच कळत नाहीये हा विचार येत असतानाच अचानकपणे दोघांना एकमेकांच्या मिठीमध्ये पाहिल्यावरती मात्र सरोजच्या रागाचा पारा चढतो आणि चिडलेली सरोज या सगळ्यामध्ये आता मात्र जोरात ओरडते, अद्वैत अद्वैत काय चाललंय हे सगळं? असं म्हणत चिडलेली सरोज आता अद्वैतला आवाज देते. अद्वैतला आवाज दिल्यावरती कलाला जाग येते आणि दोघंही जण खाडकन उठून उभे राहतात. दोघं उभे राहिल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आता सरोजला कला म्हणते, तुम्ही जसं समजताय तसं काही नाहीये. यावरती आता चिडलेली सरोज सांगते, शटाप, मला तुझ्याशी एक शब्द बोलायचा नाहीये, तू या सगळ्यामध्ये माझ्याशी काहीही बोलू नकोस, लक्षात ठेव मला तुझ्याशी पण अद्वैत काही बोलायचं नाहीये आणि ह्या गावात तर तमाशा मला बिलकुल करायचा नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा आत्ताच्या आत्ता घरी चल, जे काही असेल ते घरी बोलूया. असं म्हणत सरोज तिकडे तमाशा न करता डायरेक्ट सोहमला घेऊन आता गाडीच्या दिशेने यायला निघालेली असते. ज्या वेळेला ती गाडीच्या दिशेने यायला निघते त्यावेळेला आता इकडे सोहम त्याच्याकडे पाहतो आणि निघतो. कलाला सुद्धा खूप वाईट वाटतं या अशा अवस्थेमध्ये घडलेली घटना पाहून. आता मात्र तिला स्वतःचाच राग यायला लागतो. काय करावं कळत नाही. तोपर्यंत अद्वैत चिडतो. चिडलेला अद्वैत धाडकन दार बंद करतो. दार बंद करून झाल्यावरती अद्वैत आता बोलायला लागतो, काय घडलं हे? म्हणजे एकतर आई इकडे आलीच कशी? बरं आली ती आली, पण या अशा अवस्थेमध्ये आपल्याला दोघांना पाहिलं किती लाजिरवाणी गोष्ट आहे ही, असं म्हणत आता मात्र तो स्वतःवरतीच आता इकडे रागराग करायला लागलेला असतो. हे सगळं घडत असताना कला म्हणते, चांदेकर तू शांत हो बरं. त्यावरती अद्वैत म्हणतो, तू गप्प बस, तुझं काय चाललंय, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय. असं म्हटल्यावरती कला म्हणते, माझ्यामुळे? माझ्यामुळे काय घडलंय, काय बडबडतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो, हो हे सगळं तुझ्याचमुळे घडलेलं आहे. कला म्हणते, मी काय केलं? यावरती अद्वैत म्हणतो, एकतर माझं आधीच डोकं फिरलंय, त्यात तू माझं अजून डोकं फिरवू नकोस. काही झालं तरी सुद्धा आता मला काही बोलायचंच नाहीये. चल निघ, माझे कपडे कुठे आहेत? माझे कपडे लवकरात लवकर मला दे, आपल्याला इथून निघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र कला आणि अद्वैत दोघं जण जाण्यासाठी निघतात. कला त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. लवकरात लवकर माझे कपडे दे, आपण निघूया, असं म्हणत आता कपडे चेंज करून कला आणि अद्वैत जाण्यासाठी निघतात. निघताना आता ज्या मेकॅनिककडे अद्वैतची गाडी दुरुस्त करायला दिलेली असते तो मेकॅनिक येतो आणि सर तुमची गाडी दुरुस्त झालेली आहे, तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. बरोबर वेळेमध्ये त्याने आता गाडी दिल्यामुळे अद्वैतला जाता येणार असतं. अद्वैत त्याचे आभार मानतो आणि आता गाडीची चावी घेतो आणि तिकडून निघतो. दोघं जण ज्या वेळेला निघतात त्यावेळेला गावातली लोक त्यांना भेटतात आणि आता तोपर्यंत चिडलेली सरोज आणि सोहम हे दोघं जण कारमध्ये बसतात. निघताना अद्वैतला गावकरी सांगतात, खरं सांगू का, तुम्ही इतकी मोठी माणसं आमच्या इकडे आलात, आमचा पाहुणचार स्वीकार केलात, खरंच आम्हाला तुमचे खूप खूप आभार मानायचे. पुन्हा कधीतरी फेरी झाली तर नक्कीच या गावामध्ये या, असं म्हणत ते आता गावकरी आता असं अद्वैत आणि कला यांचे आभार मानतात. कला सांगते, खरं तर आभार आम्ही मानायला पाहिजेत, कारण या सगळ्यामध्ये तुम्ही आमची मदत केलीत, तुम्ही आम्हाला आसरा दिलात. त्या दिवशी तुम्ही जर का आसरा दिला नसतात तर कदाचित आमची अवस्था खूप बिकट झाली असती. खरं तर आम्ही तुमचे आभार मानले पाहिजेत, असं म्हणत अद्वैत आणि कला त्यांचे आभार मानतात. दोघं जण आता तिकडून निघतात आणि त्याच वेळेला गावकऱ्यांचे बाय बोलून दोघं जण गाडीमध्ये बसतात. पण आपल्याला इकडे एक विचित्र घटना दाखवली जाते, ते म्हणजे जी मुलगी आदल्या रात्री अद्वैतच्या पुढे मागे करत असते त्या मुलीचा या सगळ्यामध्ये कोणताही प्रामाणिक हेतू नाहीये हे आपल्याला कळण्यात येतं.
आपल्याला असं वाटलेलं असतं की ही मुलगी रँडमली या गावातली आहे, अद्वैतच्या पुढे मागे करते आहे, अद्वैतचा पाहुणचार करते, पण काहीतरी गोष्टी आता गडबड दिसत आहेत. ती मुलगी अद्वैत गेल्यावरती एका मुलाच्या जोडीने आपल्याला दिसते आणि काहीतरी त्यांनी कारस्थान केलेलं असतं हे मात्र नक्की. आणि कारण ती मुलगी अद्वैत आणि कला निघून गेल्यावरती एकमेकांकडे बघून आता हसायला लागतात. या दोघांचं काहीतरी कारस्थान चाललेलं असतं आणि आता हे सगळं कदाचित रोहिणी आणि राहुल या दोघांशी रिलेटेड असण्याची शक्यता असते. इकडे तोपर्यंत आता मात्र ज्या वेळेला नैना रूममध्ये येते त्यावेळेला राहुल तयार होत असतो ऑफिसला जाण्यासाठी. राहुल ऑफिससाठी निघत असताना नैना तिकडे येते आणि काय चाललंय तरी काय, यावरती राहुल म्हणतो काय कळत नाहीये का, मला ऑफिसला जायचंय. नैना म्हणते अरे वा, ही तर गोष्ट खूप चांगली आहे, मला वाटलं नेहमीसारखा व्हिडिओ गेम खेळत वगैरे तू बसशील की काय, असं म्हणत नैना आता मुद्दाम राहुलला डिवचते. राहुल म्हणतो हे बघ मला खूप कामं आहेत, मला ऑफिसला जायला पाहिजे. नैना म्हणते इम्प्रेस झाले बरं का मी तुझ्यावरती. आणि नैना मनातल्या मनात विचार करते मी तरी इथे थांबून काय करू, मी सुद्धा जर ऑफिसला गेले तर मला तिकडे काहीतरी मदत मिळेल. म्हणजे तिकडे इतके पैशाचे बंडल असतात, इतके सोने नाणे असतात, हे सगळं असताना आता या सगळ्यामध्ये मला एखादं बंडल उचललं, एखादा दागिना उचलला तरी सुद्धा काही फरक पडत नाहीये. त्यामुळे मी आता हे दागिने म्हणजे आता मी हे दागिने किंवा त्यातलं आता एखादं बंडल हे उचलण्यासाठी मला ऑफिसला जायला पाहिजे. पण या सगळ्यामध्ये आता मला या सगळ्यामध्ये याला आता मनवायला पाहिजे ना, हा काय मला सहजासहजी नेणार नाहीये. मग नैना म्हणते मी एक काम करू का, मी सुद्धा ऑफिसला येते. यावरती राहुल म्हणतो हे बघ मला काही तुला न्यायला वेळ नाहीये. यावर नैना म्हणते नाही नाही, तू मला अजिबात या सगळ्यामध्ये तू नेण्याची काहीच गरज नाहीये. खरं सांगायचं तर मी माझी माझी पोहोचेन, माझी माझी मी या सगळ्यामध्ये जाईन, चालेल ना? असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो ठीक आहे मग तू जा पुढे. आणि आता नैना ताबडतोब ऑफिसला जायला निघते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता तिकडे जाऊन काहीतरी पैशाचा जुगाड करता येईल. स्वार्थी नैना इकडून निघते तोपर्यंत राहुल आणि आता राहुल सुद्धा तिच्या मागोमाग ऑफिसला जायला निघतो. तोपर्यंत अद्वैत कला गावावरून निघालेले असतात आणि आता अद्वैत कलाकडे पाहत असतो आणि कला काहीतरी त्याला बोलत असते, त्याला सांगत असते हे बघ चांदेकर तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती अद्वैत म्हणतो तू गप्प बस ग, एकतर मला आईने ह्या अवस्थेत पाहिल्यामुळे इतकं एम्बॅरेस व्हायला झाले आणि त्यातून आता घरी जाऊन काय गोंधळ होणार आहे, घरी जाऊन काय बोलणी खायला लागणार आहेत मला काही कळतच नाहीये. यावरती कला म्हणते हे बघ तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती अद्वैत विचार करतो काय झालं असेल रात्री, आणि तो कलाकडे पाहतो तर कला आता खाली पाहत असते, कला खाली पाहत असते आणि अद्वैत विचार करतो नाही नाही काहीतरी नक्कीच घडलंय.
जर का काहीच घडलं नसतं तर ही नेहमीसारखी बडबड बडबड करत बसली असती, पण आज मात्र ही या सगळ्यामध्ये एकदम शांत बसलेली आहे. नक्की हिच्या मनात तरी काय चाललंय असं म्हटल्यावरती तो विचार करतो, नाही नाही, काल काही चुकीचं तर झालं नसेल ना? मला मला का काही आठवत नाहीये? मला या सगळ्यावरती जोर द्यायला पाहिजे, नक्की काय घडलं होतं हे मला आठवायलाच पाहिजे, असा विचार करत आता तो या सगळ्या गोष्टीचा आठवत असतो. काल रात्री लाईट गेली, आम्ही दोघंजण एकमेकांच्या सोबत होतो, अचानकपणे लाईट गेल्यानंतर मग आम्ही एकमेकांच्या अंगावरती पडतो. ती या बाजूला होती, मी त्या बाजूला होतो, मी या बाजूला होतो, ती त्या बाजूला होती, काय चाललं होतं, काय चाललं होतं असा विचार करत अद्वैत बसलेला असतो. तोपर्यंत कला अद्वैतकडे पाहते आणि काय चाललंय ह्याचं, हा असा का, काय विचार करतोय हा नक्की, याच्या मनात काहीतरी चाललेलं आहे, मला या गोष्टीचा ठाव ठिकाणा लागत नाही. अच्छा अच्छा, म्हणजे काल रात्री काय घडलं या गोष्टीचं याने टेन्शन घेतलं असेल का? काल रात्री सिच्युएशन कोणत्या थराला गेल्या असं ह्याला वाटत असेल का? नक्की काय घडलं असेल याचा विचार करत असेल हा, तर याची मला आता या सगळ्यामध्ये हे करायलाच पाहिजे, याची मला फिरकी घ्यायलाच पाहिजे. असं कसं तो या पद्धतीने या सगळ्यामध्ये काहीच बोलू शकत नाही असं नाही ना, मला या सगळ्यामध्ये त्याची फिरकी घ्यायलाच पाहिजे, काहीही झालं तरी मी त्याची फिरकी घेणार म्हणजे घेणारच, असा कला विचार करते आणि आता अद्वैतला या सगळ्यामध्ये चिडवायचं ठरवते. ती अद्वैतकडे एकटक पाहायला लागते, मुद्दाम अद्वैतकडे ती अशा पद्धतीने पाहायला लागते जेणेकरून अद्वैतला या सगळ्यामध्ये ऑकवर्ड व्हायला हवं. आणि आता मग ती अद्वैतकडे पाहते. अद्वैत म्हणतो, काय झालं, माझ्याकडे काय पाहते आहेस? कला म्हणते, काही नाही, मी काहीही पाहीन. अद्वैत म्हणतो, चाललंय काय तुझं? यावरती कला म्हणते, काही नाही, असं म्हणत कला आता मुद्दाम ऍक्टिंग करायला लागते की काल रात्री काहीतरी घडलं होतं आणि काल रात्री घडलं होतं असा विचार करत ती परत खाली बघायला लागते. अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं? आणि आता या सगळ्यामध्ये तिला आता समजलेलं असतं की अद्वैतला आपण कशा पद्धतीने इरिटेट करू शकतो. अद्वैत म्हणतो, हिचं काय चाललंय, ही अशी का वागती आहे? आणि आता या सगळ्यामध्ये घर येतं. घर आल्यावरती दोघं जण उतरण्यासाठी निघतात. त्यावेळेला मुद्दाम कला अजून कसा त्रास देता येईल या कारणासाठी ताबडतोब लगेच आता अद्वैतला बोलायला लागते, ऐक ना, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. अद्वैत म्हणतो, काय बोल ना पटकन. आता अद्वैत हादरतो, काल रात्री काही वेगळं घडलेलं ही मला सांगणार आहे की काय? नाही नाही, असं काही घडलं नसणार आहे. यावर तो म्हणतो, बोल ना पटकन. यावरती कला म्हणते, नाही नाही, खरंच मला कसं बोलावं काय बोलावं काहीच कळत नाहीये, काय सांगू तुला मी, असं म्हणत तो आता ती आता उगाचच आढेवेढे घ्यायला लागते. अद्वैत म्हणतो, काय झालंय, तू सांगशील का मला? कला सांगते, हो, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये खूप पॉज घ्यायला लागते. आणि आता अद्वैत घाबरतो. अद्वैत घाबरतो, खरंच काल रात्री काय झालंय, बोल पटकन, बोल काय झालंय. कला म्हणते, आत्ता नको, रूममध्ये गेल्यावरती सांगते, असं म्हणत कला आता त्याला इतकी छळत असते, इतका त्रास देत असते त्याला वाटणाऱ्या गोष्टीचा कला अचूक फायदा घेत त्याला आता चिडवत असते. तोपर्यंत नेमकी आता इकडे नैना नैना ज्या वेळेला ऑफिसला निघते पैसे चोरण्यासाठी, त्याच वेळेला तिला आता इकडे सौरव रस्त्यात भेटतो. सौरव भेटतो आणि सौरव तिला सांगतो, हे बघ, आता मी तुझं काही ऐकणार नाहीये, मला लवकरात लवकर पैसे हवे आहेत. यावरती नैना आता सांगायला लागते, मी तुझ्यासमोर हवे तर हात जोडते, मी तुझ्या पाया पडते, पण या सगळ्यामध्ये पैशासाठी तू माझ्या मागे लागू नको. आत्ता तरी सध्या माझ्याकडे पैसे नाही आहेत, प्लीज प्लीज माझी गोष्ट ऐक, असं म्हणत ती आता सौरवला मनवण्याचं काम करत असते. पण तेवढ्यात सौरव सांगत असतो, काही नाही, तू मला नुसती झुलवत ठेवतेस, पैसे वगैरे काही देत नाहीयेस, असं म्हटल्यावरती तिचे हात जोडलेले असतात आणि त्याच वेळेला राहुलची गाडी येते. राहुल हे सगळं पाहतो की या दोघांचं काहीतरी चाललंय. राहुलला आता डाऊट आलेला असतो की या सौरव समोर ही हात जोडून का उभी आहे. तेवढ्यातच आता इकडे अद्वैत रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो कलाला पुन्हा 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 तीच गोष्ट विचारायला लागतो, सांग ना खरे, काल रात्री काय झालं? यावरती कला सांगते, काल रात्री ना, काल रात्री खूप महत्वाची घटना झाली, तीच मला तुला सांगायची आहे. अद्वैत म्हणतो, अगं बोल ना, किती वेळ लावशील, बडबड बडबड करतेस नेहमी आणि आज बोलायला. यावरती कला सांगायला लागते, काल रात्री खरं सांगू का तर माझा फोनचा चार्जर मी चार्जिंगला लावायला विसरले. आता अद्वैतचं डोकं फिरतं, अगं मूर्ख मुली, काय बडबडतेस तू? मी कोणत्या विषयावरती बोलतोय, तू कोणत्या विषयावरती बोलतेस? ही काय मोठी गोष्ट आहे का की फोनचा चार्जर लावायला विसरलीस ते? असं म्हणत अद्वैत तिच्यावरती चिडलेला असतो आणि कला मुद्दाम या सगळ्यामध्ये आता मात्र अद्वैतला चिडवण्याचंच काम करत असते.